हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मेगा police bharti 2024 यासाठी आपल्याला आजचा घटक जो आहे तो महत्त्वपूर्ण म्हणजे राज्यपाल हा घटक बघणार आहे. मागील लेक्चरमध्ये आपण राष्ट्रपती हा घटक बघितलेला होता, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण राज्यपाल हा घटक महत्त्वपूर्ण बघणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे. जसे देशामध्ये राष्ट्रपती असतात तसे राज्यामध्ये राज्यपाल असतात आणि त्यांची नेमणूक असेल, नेमणुकीची पद्धत असेल, त्यानंतर त्यांचे अधिकार व कार्य, नेमणूक असेल, या सर्व गोष्टी आपण आजच्या लेक्चर म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी हे लेक्चर जे आहे ते शेवटपर्यंत बघायचं आहे. तुमचे खूप कमी वेळेमध्ये खूप सारे महत्त्वपूर्ण मेगा police bharti 2024 या दृष्टिकोनातून खूप सारे पॉईंट तुमचे इथे कव्हर होणार आहेत. शेवटपर्यंत लेक्चर बघायचं आहे तुम्ही इकडे. आता इथे जे आहे ना राज्यपाल हा जो घटक आहे ना, हा घटक आपल्याला चांगल्या प्रकारे आज करायचा आहे. राज्यपालांची नेमणूक कोण करतं, राज्यपालांच्या नेमणुकीची पद्धत असेल किंवा ज्या काही अदर जे कंटेंट आहे त्याच्यामध्ये की त्यांचे अधिकार असतील, कार्यकारी अधिकार, कायदेविषयक अधिकार, न्यायविषयक अधिकार असतील किंवा आणीबाणीविषयक अधिकार असतील, याच्यामध्ये वित्तीय अधिकार असतील, हे सर्व अधिकार आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये ते कव्हर करायचे आहेत. म्हणजेच राज्यपालांच्या बाबतीमध्ये बघा की कलम 153 पासून यांच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या इथे स्टार्ट होत असतात. 153 पासून राज्यपालांच्या बाबतीमध्ये सर्व घटक इथे स्टार्ट होतात. 153 मध्ये राज्यांचे राज्यपाल असतात. कोण असते याच्यामध्ये? राज्यांचे राज्यपाल. भारतीय घटनेतील कलम 153 मध्ये यांच्या तरतुदी सांगण्यात आलेत, राज्यांचे राज्यपाल. आणि प्रत्येक राज्यामध्ये एक राज्यपाल आहे, पण एक राज्यपाल हा दोन किंवा दोन पेक्षा अधिक राज्यांचा राज्यपाल म्हणून देखील काय करू शकतो, काम करू शकतो. यासाठी भारतीय घटनेमध्ये सातवी घटना दुरुस्ती कायदा हा जो आहे तो 1956 मध्ये झालेला आहे. केव्हा झालेला आहे तर 1956 मध्ये सातवी घटना दुरुस्ती कायदा झाला. आणि एक राज्यपाल हा दोन किंवा दोन पेक्षा अधिक राज्यांचा राज्यपाल अथवा एक केंद्रशासित प्रदेश किंवा अनेक केंद्रशासित प्रदेशांचा राज्यपाल म्हणून काय करू शकतो तर तो काम पाहू शकतो. यासाठी इथे 153 मध्ये सांगितलेले राज्यांचे राज्यपाल. ओके. आणि सध्या रमेश बैस हे जे आहेत ना ते महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत. सुरुवातीला जे होते ते होते भगतसिंग कोश्यारी आणि आता जे आहेत म्हणजेच यांची नेमणूक वगैरे आपण पुढे नेक्स्ट या म्हणजे कलमामध्ये बघणारच आहे. पण इथे बघा राज्यांच्या राज्यपालांच्या बाबतीमध्ये एक राज्यपाल हा दोन किंवा दोन पेक्षा अधिक राज्यांचा राज्यपाल म्हणून काम करू शकतो. सातवी घटना दुरुस्ती कायदा 1956 मध्ये झालेला आहे. केव्हा झालेले आहे? सातवी घटना दुरुस्ती 1956 मध्ये झालेले आहे राज्यांचे राज्यपाल. आता इथे 154 मध्ये सांगितलेलं आहे की राज्याचा कार्यकारी अधिकार, राज्याचा कार्यकारी अधिकार हा राज्यपालांकडे असतो. कार्यकारी अधिकार हा जो आहे तो राज्यपालांकडे असतो. सर्व कार्यकारी सत्ता देशामधली, सॉरी राज्यामधली सर्व जी कार्यकारी सत्ता आहे ना ती राज्यपाल यांच्या नावे चालत असते. कोणाच्या नावे? तर राज्यपाल यांच्या नावे ही जी कार्यकारी सत्ता आहे ना ती इथे चालत असते. हे बघा की कार्यकारी अधिकार 153 मध्ये राज्यांचे राज्यपाल सांगण्यात आलेत कॉन्स्टिट्यूशन मध्ये, आपल्या भारतीय घटनेच्या कलम 153 मध्ये राज्यांचे राज्यपाल मध्ये सांगण्यात आलेत आणि 154 मध्ये कार्यकारी अधिकार हे राज्यपालांकडे असतील. राज्यपाल, एक राज्यपाल दोन किंवा दोन पेक्षा अधिक राज्यांचा राज्यपाल म्हणून काम करू शकतो. यासाठी आपल्या भारतीय घटनेमध्ये सातवी घटना दुरुस्ती कायदा 1956 मध्ये करण्यात आलेला होता आणि एक राज्यपाल दोन किंवा दोन पेक्षा अधिक राज्यांचा राज्यपाल म्हणून काय करतो तर काम पाहत असतो. हे बघा की कार्यकारी अधिकार, पण देशामध्ये जसं आपण म्हणतो की राष्ट्रपती नामधारी असतात, तसे राज्यामध्ये नामधारी कोण असतात तर राज्यपाल असतात. कोण असतात? राज्यपाल असतात. आणि वास्तव कार्यकारी सत्ता देशामध्ये जशी पंतप्रधानांकडे विहित असते तशी राज्यामध्ये हे मुख्यमंत्री यांच्याकडे कार्यकारी सत्ता खरी विहित असते. म्हणजे त्यांच्या नावाने सगळा कारभार फक्त चालतो, पण म्हणजे फक्त सहीपुरते ते मर्यादित असतात, पण बाकीच्या सर्व गोष्टी स्वतः मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ पाहत असतं. त्यांच्या सल्ल्याने राज्यामध्ये राज्यपालांना राहावं लागत असतं. तर केंद्रामध्ये पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ यांच्या सल्ल्याने राष्ट्रपती या ठिकाणी काम करत असतात. हे आपण इथं क्लिअर केलेलं आहे. भारतीय घटनेतील कलम 155 मध्ये सांगण्यात आलेलं आहे की राज्यपालांची नेमणूक, राज्यपाल यांची नेमणूक भारतीय घटनेतील कलम 155 मध्ये सांगण्यात आलेलं आहे राज्यपालांची नेमणूक. आता राज्यांच्या राज्यपालांची नेमणूक ही जी आहे ना ती राष्ट्रपती यांच्या मार्फत केली जाते. कारण जशी राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये संसद किंवा विधिमंडळ सहभागी होत असते तशी राज्यपालांच्या बाबतीमध्ये नाही बरं का. कारण राज्यपालांना डायरेक्ट मतदान कोणी करू शकत नाही किंवा डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट असेल, राज्यपालांना मतदान कोणच करू शकत नाही. तर इथे डायरेक्ट त्यांना ना त्यांची निवड करण्याचं काम राष्ट्रपती करत असतात. कोण करतात राज्यपालांची नेमणूक? राष्ट्रपती. आणि ते राष्ट्रपतींच्या मर्जीतले पद असते, कारण राष्ट्रपती या व्यक्तीला केव्हाही पदावरून दूर करू शकतात. म्हणजे कोणाच्या मर्जीतलं पद आहे हे? तर राष्ट्रपती यांच्या मर्जीतलं पद आहे. राष्ट्रपती या व्यक्तीला केव्हाही काय करू शकतात तर इथे पदावरून दूर करू शकतात. राष्ट्रपती केव्हाही काय करू शकतात, त्यांना पदावरून दूर करू शकतात. राष्ट्रपतींमार्फत राज्यपालांची नेमणूक होते. हे चांगलं विधान म्हणजे व्यवस्थितरित्या तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने, त्यांची मर्जी असते याच्यामध्ये. पण पूर्वी काय होतं तर पूर्वी घटनेमध्ये की राज्यपालांची निवड व्हावी अशा प्रकारची हे होते, पण राज्यपालांची निवडणूक व्हावी ही पहिल्यांदा घटनेमध्ये होतं. पण वेळ खाऊ प्रक्रिया असेल एक, त्याच्यानंतर वेळ खाऊ बरोबर 2 नंबर आहे याच्यामध्ये की बाकीच्या गोष्टींच्या बाबतीमध्ये आपण बघितलं की वेळ खाऊ बरोबर वेळ खाऊ प्रक्रिया असेल. आणि दुसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे कोणता, तर यामध्ये मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्यामध्ये राजकीय तेढ वगैरे निर्माण होऊ शकतं. वेळ खाऊ प्रक्रिया खर्चिक प्रक्रिया आहे, या कारणाने खर्चिक प्रक्रिया या कारणाने इथे या कारणामुळे या ठिकाणी राज्यपालांची नेमणूक केली म्हणजे निवडणूक न घेता त्यांची निवडणूक डायरेक्ट राष्ट्रपती यांच्यामार्फत केली जाते. निवडणुकीची पद्धत भारतीय घटनेतील कलम 155 मध्ये सांगण्यात आलेली आहे. कोणत्या कलमामध्ये सांगण्यात आली तर 155 या कलमामध्ये इथे नमूद करण्यात आलेली आहे. आणि जरी आता आपण बघायचंय की 155 आपण बघितलंय की 153 बघितलं राज्यांचे राज्यपाल, 154 मध्ये बघितलं राज्यपालांचे कार्यकारी अधिकार असतील, सर्व कार्यकारी कारभार राज्यामधला राज्यपाल यांच्या नावे चालत असतो. 155 मध्ये राज्यपालांची निवडणूक राष्ट्रपती करतात, त्यांची प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष निवडणूक जनतेमधून किंवा आमदार खासदार यांच्यामधून न होता डायरेक्ट राष्ट्रपती त्यांची नेमणूक करत असतात. सुरुवातीला त्यांच्या निवडणुकीची पद्धत भारतीय घटनेमध्ये या ठिकाणी होती, मात्र ती कॅन्सल केली. वेळखाऊ प्रक्रिया असेल किंवा बाकीच्या या सर्व घडामोडीमुळे ही प्रक्रिया काय केलेली आहे तर कॅन्सल करून टाकण्यात आली आहे. आता 156 मध्ये राज्यपालांचा आहे पदावधी म्हणजे कार्यकाल. कार्यकाल जनरली राज्याचे राज्यपाल हे 5 वर्ष काम करतात. ओके, किती वर्ष काम करतात तर 5 वर्ष काम करतात. आणि हे जे पद आहे ना राज्यपाल, हे राष्ट्रपती यांच्या मर्जीतलं पद आहे, राष्ट्रपती यांच्या मर्जीतले पद आहे. राष्ट्रपती यांना केव्हाही पदावरून दूर करू शकतात. आणि कार्यकाल संपण्याच्या आधी जर आपला राजीनामा द्यायचा असेल, राजीनामा, तर ते आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे देतात. कोणाकडे देतात? राष्ट्रपती यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा देतात. पॉइंट नोट डाऊन करून ठेवायचे, फार महत्वाचे कंटेंट आहेत आपल्यासाठी हे. कोणाकडे देतात राजीनामा? तर राष्ट्रपती यांच्याकडे आपल्या पदाचा ते राजीनामा देत असतात. आणि याच्यामध्ये मंत्रिमंडळ किंवा मुख्यमंत्री बदलल्यानंतर पण इतर राज्यपाल बदलले जातात बघा, कारण केंद्र सरकार म्हणजे राष्ट्रपती राज्यपालांची नेमणूक करतात आणि त्या राज्यामध्ये म्हणजे खूप साऱ्या अशा गोष्टी असतात राजकीय. हे राज्यपालांचा कार्यकाल जो आहे ना तो 5 वर्ष आहे. 5 वर्ष पूर्ण होण्याच्या आधी पण राष्ट्रपती त्यांना पदावरून दूर करू शकतात, कारण ते त्यांच्या मर्जीतलं पद आहे आणि मर्जीला कोणत्याही न्यायालयामध्ये या ठिकाणी जाता येत नाही, म्हणजे न्यायप्रविष्ट आहे मर्जी, म्हणजे कुठल्याही न्यायालयामध्ये इथे जाता येणार नाही.
न्यायप्रविष्ट आहे की राष्ट्रपतींनी पदावरून काढलं या बाबीला ते कोणत्याही न्यायालयामध्ये राज्यपाल चॅलेंज करू शकत नाहीत. कोण चॅलेंज करू शकत नाही? तर राज्यपाल चॅलेंज करू शकत नाही. 156 मध्ये आपण पदावधी बघितलाय, पदावधी त्यांचा घटनेमध्ये आहे आणि डायरेक्ट प्रश्न विचारलाय पोलीस भरतीला की कोणत्या कलमामध्ये त्यांचा पदावधी सांगण्यात आलाय. राज्याच्या राज्यपालांचा पदावधी हा जो आहे तो भारतीय घटनेतील कलम 156 मध्ये पदावधी सांगण्यात आलेला आहे. कोणत्या कलमामध्ये? 156 कलमामध्ये त्यांचा पदावधी 5 वर्षाचा असतो. राष्ट्रपतीच्या मर्जीने ते पद धारण करतात, म्हणजे राष्ट्रपती त्यांना केव्हाही पदावरून दूर करू शकतात. त्यानंतर ते आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे देतात आणि पदावरून पद न्याय मर्जी ही न्यायप्रविष्ट नाही गोष्ट. ओके, हे पॉइंट व्यवस्थित क्लिअर करायचे आहेत. कार्यकाल यांच्या बाबतीमध्ये आहे, म्हणजे जोपर्यंत मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ जसं 5 वर्षाचा कारभार सांभाळतात, 5 वर्ष त्याच टाईपमध्ये हे पण सांभाळतात. पण जेव्हा मुख्यमंत्री मंत्रिमंडळ बदलतं तेव्हा राज्यपाल पण या ठिकाणी राज्यांचे बदलले जाऊ शकतात. ओके, त्यानंतर कलम क्रमांक 157 नंबरच्या आर्टिकलमध्ये राज्यपालांचा या ठिकाणी राज्यपालांची पात्रता सांगण्यात आलेली आहे. आता पात्रतेच्या निकषामध्ये एक निकष आहे, पहिला सगळ्यात महत्वाचा जो काही निकष आहे तो म्हणजे ती व्यक्ती भारतीय नागरिक असावी. ती व्यक्ती जी आहे ती भारतीय नागरिक असावी. त्यानंतर दुसरा निकष यामध्ये त्या व्यक्तीचं वय हे 35 वर्ष पूर्ण असावे. किती वय वर्ष पूर्ण असावे त्या व्यक्तीचं वय? 35 वर्ष पूर्ण असावे. या दोन महत्वपूर्ण तरतुदी आहेत. एखाद्या राज्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीला राज्यपाल म्हणून नेमायचं असेल तर सर्वप्रथम ती व्यक्ती भारतीय नागरिक असावी. असली तर चालते असं नाही, ती व्यक्ती कंपल्सरी भारतीय नागरिक असावी. ओके, आणि त्या व्यक्तीचं वय जे आहे ना ते 35 वर्ष पूर्ण असावे. किती वर्ष पूर्ण असावे त्या व्यक्तीचं वय? 35 वर्ष त्या व्यक्तीचं वय जे आहे ना ते पूर्ण असले पाहिजे. आणि दोन काही तरतुदी आहेत की ज्या घटनेच्या बाहेर आहेत. ही पात्रता घटनेमध्ये 157 नंबरच्या आर्टिकलमध्ये त्यांची पात्रता सांगण्यात आलेली आहे. पण अशा दोन गोष्टी आहेत की त्या पाळल्या जात म्हणजे निकष, एखाद्या राज्यामध्ये राज्यपालांची नेमणूक करताना, एखाद्या राज्यामध्ये राज्यपालांची नेमणूक करताना राष्ट्रपतींनी मुख्यमंत्र्यांचा सल्ला घ्यावा असं सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री यांचा सल्ला, कोणाचा सल्ला आहे हा? मुख्यमंत्री यांचा सल्ला आहे. एखाद्या राज्यामध्ये, एखाद्या राज्याचा जर विचार केला त्या राज्यामध्ये राज्यपालांची नेमणूक करताना तिथल्या आहे मुख्यमंत्र्यांचा सल्ला घ्यावा राष्ट्रपतींनी. पण ही तरतूद जी आहे ना ती बऱ्यापैकी या ठिकाणी पाळली जात नाही, हे देखील आपल्याला याच्यामध्ये माहित पाहिजे, कारण अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ना ते विचारले जाऊ शकतात. ओके, त्यानंतर आपल्याला यामध्ये काही महत्वपूर्ण तरतुदी ज्या आहेत ना त्या अजून लक्षात घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा सल्ला 1 नंबर सांगितलेला आहे आणि दुसरी जी तरतूद आहे ती व्यक्ती राज्याच्या बाहेर असावी.
ती जी व्यक्ती आहे ना ती राज्याच्या बाहेरील असावी, त्या राज्यामधली नसावी, असा संकेत पाळला जातो. म्हणजे हे दोन फक्त संकेत पाळले जातात किंवा पाळले जात नाहीत, पण हे जे आहेत हे पहिले दोन ज्या तरतुदी आहेत, भारतीय नागरिक असावी आणि त्या व्यक्तीचं वय 35 वर्ष पूर्ण असावे, या ज्या दोन तरतुदी आहेत ना त्या भारतीय घटनेच्या कलम 157 मध्ये त्यांची पात्रता सांगितलेली आहे. जसं आपण म्हणतो राष्ट्रपतींच्या बाबतीमध्ये त्यांची पात्रता जशी आपण कलम क्रमांक काल 158 मध्ये बघितलेले आहे की त्या व्यक्तीचं वय म्हणजे ती व्यक्ती भारतीय नागरिक असावी, त्या व्यक्तीचं वय 35 वर्ष पूर्ण असावे आणि ती व्यक्ती लोकसभेमध्ये सदस्य होण्याच्या पात्रतेची असावी लागते आणि उपराष्ट्रपती राज्यसभेमध्ये सदस्य होण्याच्या पात्रतेची असावी लागते. इथं तशी काही तरतूद नाही, ती लोकसभेत पाहिजे, राज्यसभेत पाहिजे, विधानसभेत पाहिजे, विधान परिषदेमध्ये पाहिजे, अशा कुठल्याही प्रकारची तरतूद जी आहे ना ती यांच्या बाबतीमध्ये इथे करण्यात आलेली नाही. त्यामुळे हे पॉइंट व्यवस्थित आपल्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून ठेवायचे तुम्हाला, कारण खूप चांगल्या प्रकारचा कंटेंट नॉर्मल खूप कमी अवधीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी इथे काय होत आहेत तुमच्या क्लिअर होत आहेत. 157 मध्ये 158 मध्ये त्यांच्या शर्ती आहेत, म्हणजे अटी, शर्ती किंवा अटी सांगण्यात आल्यात 158 कलमामध्ये. कलमे ऑन the spot कधी कधी पोलीस भरतीला विचारली जातात आणि खूप सारी कलमे असतात त्याच्यामध्ये. आणि इथे बघा की 158 मध्ये त्यांच्या शर्ती सांगितलेल्या आहेत आणि शर्तींमध्ये काय सांगितलेलं आहे तर शर्तींमध्ये एक महत्वाची तरतूद आहे की त्या व्यक्तीने कोणत्याही लाभाचे पद धारण केलेले नसावे, कारण भारतीय घटनेमध्ये एक व्यक्ती दोन दोन तीन तीन पद धारण करू शकत नाही, एका वेळेला एकच पद ते धारण करू शकते. आता मंत्रिमंडळामध्ये खूप सारी मंत्रालय स्वतः घेऊ शकतात, पण एका वेळेला एकच पद ते भूषवू शकतात, लक्षात घ्यायचंय तुम्हाला. मग ते राज्यपाल असेल, मुख्यमंत्री असेल, मंत्रिमंडळामधलं एखादं पद असेल, ती मंत्री पण असेल आणि राज्यपाल असेल चालणार नाही. ती व्यक्ती विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये किंवा आमदार असेल चालणार नाही. ती व्यक्ती राज्यपाल पण आणि संसदेमध्ये खासदार पण आहे चालणार नाही. म्हणजे ती व्यक्ती लाभाचे पद धारण करते असं गृहीत धरलं जाईल. म्हणजे इथं काय केलं पाहिजे तर कलम क्रमांक 158 च्या अंतर्गत कलम क्रमांक 158 मध्ये काय सांगितलंय तर ती व्यक्ती जी आहे ना त्याने कोणतेही लाभाचे पद धारण केलेले नसावे. आणि लाभाचे पद म्हणजे काय तर बाकीचं संसदीय सदस्य असेल किंवा विधिमंडळ सदस्य असेल, कुठल्याही प्रकारची पदे त्या व्यक्तीने धारण केलेली नसावीत. आता यामध्ये एक जर ती व्यक्ती आमदार असेल किंवा खासदार असेल तर ती व्यक्ती राज्यपाल म्हणून नियुक्त होऊ शकते, पण ज्या दिवशी ती राष्ट्रपती त्या व्यक्तीची राज्यपालपदी नियुक्ती करू शकतात त्या दिवसापासून या ठिकाणी त्या व्यक्तीचं जे पद होतं आमदार किंवा खासदारकीचं ते पद इथं काय मानलं जातं, रिक्त मानलं जातं. आता पुन्हा एकदा बघा, कलम 153 मध्ये सांगितले तर राज्यांचे राज्यपाल, 154 मध्ये सांगितले तर कार्यकारी अधिकार त्यांचे, 155 मध्ये राज्यपालांची नेमणूक राष्ट्रपती यांच्या मार्फत केली जाईल, 156 मध्ये त्यांचा पदावधी, 157 मध्ये पात्रता आणि 158 नंबरच्या आर्टिकल मध्ये सगळ्यात महत्वाची तरतूद आहे ती म्हणजे शर्ती 158 मध्ये. आता पुढे कलम फार महत्वाचं आहे, कलम 159, राज्यपाल या पदाची शपथ.
राज्यपालांची शपथ, राज्यपालांची निवडणूक जरी राष्ट्रपती करत असले तरी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश त्यांना शपथ देतात. जर तुम्हाला वन लाईनर पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारला गेला की राज्यपालांना शपथ कोण देतं, तर राज्यपालांना उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश शपथ देतात. कोण शपथ देतात? उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे राज्यपालांना शपथ देत असतात. आणि यांच्या शपथेचा नमुना जो आहे तो भारतीय घटनेतील कलम 159 मध्ये. आणि मी कालच बोललेलो होतो की राज्यपाल, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या शपथीचे नमुने, या तीन व्यक्तींच्या शपथीचे नमुने भारतीय घटनेमध्ये आहेत. राज्यपाल 159, राष्ट्रपती कलम क्रमांक 60 आणि उपराष्ट्रपती कलम क्रमांक 69. हे कलमे पाठ करून ठेवायची व्यवस्थित प्रकारे, तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो याच्यावरती. उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांना शपथ देतात, कोणाला? राज्यपालांना. राष्ट्रपतींना सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश शपथ देतात आणि उपराष्ट्रपतींना राष्ट्रपती शपथ देतात. राज्यपालांना जर राजीनामा द्यायचा असेल तर ते राष्ट्रपतींकडे देतात, राष्ट्रपतींना जर आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर ते उपराष्ट्रपतींकडे देतात आणि उपराष्ट्रपतींना द्यायचा असेल तर ते राष्ट्रपतींकडे आपल्या पदाचा राजीनामा देतात. वन लाईनर हे सगळे प्रश्न नोट डाऊन करून ठेवायचे आपल्या नोटबुकमध्ये. फार महत्वाच्या ह्या गोष्टी आपण इथे क्लिअर करतो. 159 मध्ये त्यांची शपथ आहे राज्यपालांची. आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, आता बॉम्बे हायकोर्टची स्थापना 14 ऑगस्ट 1862 मध्ये झालेली होती. किती ऑगस्ट? 14 ऑगस्ट 1862 मध्ये बॉम्बे हायकोर्टची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये काय सांगितलंय बॉम्बे की या संदर्भात 1861 ला कायदा झाला होता आणि देवेंद्र कुमार उपाध्याय सध्या बॉम्बे हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश आहेत. देवेंद्र कुमार उपाध्याय सध्या बॉम्बे हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश आहेत. 159 मध्ये ह्या बाबी बघितल्यात. 160 मध्ये आकस्मिक परिस्थितीमध्ये करावयाचे कार्य राज्यपालांची. आणि 161 पोलीस भरतीला येऊन गेलेला प्रश्न आहे राज्यपालांचा क्षमादानाचा अधिकार. जसा राष्ट्रपतींचा कलम क्रमांक 72 मध्ये क्षमादानाचा अधिकार आहे, तसा राज्यपालांचा 161 कलमामध्ये क्षमादानाचे त्यांचे अधिकार सांगण्यात आले. 161 मध्ये क्षमादानाचे अधिकार राज्यपालांचे सांगण्यात आले. आता क्षमादानाच्या बाबतीमध्ये राष्ट्रपतींपेक्षा राज्यपाल हे कुमकुवतच आहेत निर्णय घेण्याच्या बाबतीत. क्षमादानाच्या बाबतीमध्ये राष्ट्रपती स्ट्रॉंग आहेत, कारण मृत्यूदंडाची शिक्षा या ठिकाणी संपुष्टात आणण्याचा किंवा मार्शल लॉ कोर्ट जे आहे आर्मीचं, त्या संदर्भाचे अधिकार जे आहेत ना ते सर्वच्या सर्व अधिकार इथे कुणाला देण्यात आलेत तर राष्ट्रपतींना हे अधिकार सर्वच्या सर्व काही करण्यात आले तर देण्यात आलेले आहेत. आता इकडे बघायचं आपल्याला याच्यामध्ये 161 वगैरे राज्यपाल जे आहेत ना कोणाकोणाची नेमणूक करतात, घटनेतल्या कुठल्या कुठल्या व्यक्तींची नेमणूक राज्यपाल करतात. एक, राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य.
राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य 243 आय कलम आहे हे, कारण 280 कलमामध्ये आपला केंद्रीय वित्त आयोग आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी ते महाधिवक्ता यांची नेमणूक करतात. मला जर प्रश्न विचारला गेला महाधिवक्ता यांची नेमणूक कोण करतं, तर राज्यपाल करतात. हे कलम कुठे आहे? 165 मध्ये. महाधिवक्ता प्रश्न याच्यावर येतात. त्यानंतर पुढे मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ यांची नेमणूक देखील राज्यपाल यांच्या मार्फतच केली जाते. 163 आणि 164 कलम. ओके, नेमणूक ज्यांचे ज्यांची करतात ना ते त्या बाबतीमध्ये ते आपण बोलतोय राज्यपाल, राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष, सदस्य, महाधिवक्ता, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ महत्वपूर्ण या व्यक्तींची नेमणूक त्यांच्या मार्फत केली जाते. आणि राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त, राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त आणि राज्य निवडणूक आयोग हा जो भाग आहे तो 243 के कलमामध्ये सांगण्यात आलाय. त्या कलमात सांगितलेलं आहे 243 के या कलमामध्ये राज्यपाल म्हणजे राज्यपाल ज्या ज्या महत्वपूर्ण व्यक्तींची नेमणूक करतात ना त्या बाबतीमध्ये तुम्हाला इथे 4 पॉईंट मी लिहून दिलेत. राज्य वित्त आयोग, महाधिवक्त्यांची, मुख्यमंत्री मंत्रिमंडळाची आणि राज्य निवडणूक आयोग. आता मंत्रिमंडळाची नेमणूक करताना त्यांच्यावरती मुख्यमंत्री सांगतील ना त्याच व्यक्तीला मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाची शपथ देणे हे राज्यपालांवरती बंधनकारक असते. राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षांची सदस्यांची नेमणूक करतात 243 के, महाधिवक्त्याची नेमणूक करतात 165 मध्ये महाधिवक्ता, आणि ते पद जे आहे ना ते राज्यपाल यांच्या मर्जीतलं पद आहे. राज्यपाल महाधिवक्त्याला केव्हाही पदावरून दूर करू शकतात. कोणाला? महाधिवक्त्याला केव्हाही इथे पदावरून दूर करू शकतात. आणि मुख्यमंत्री जर एखाद्या पक्षाला, कोणत्याच पक्षाला बहुमत नसेल त्यावेळेला राज्यपालांना स्वेच्छाधीन अधिकार असतो एखाद्या व्यक्तीला मुख्यमंत्री पदाची शपथ देणे, पण त्या व्यक्तीने एका महिन्याच्या आत आणि त्यांच्या पक्षाने एका महिन्याच्या आत संसदेच्या कनिष्ठ म्हणजे विधानसभेमध्ये एका महिन्याच्या आत बहुमत सिद्ध करणे अनिवार्य असते, अन्यथा त्यांचा या ठिकाणी काय होतो तर सरकार कोलॅप्स होतं. त्यानंतर राज्य निवडणूक आयोग जो विधानसभा, विधान परिषद, विधानसभा असेल विधान परिषद असेल यांच्या निवडणुका न घेता ग्रामपंचायत, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, नगरपंचायती असतील, या सर्वांच्या निवडणुका घेण्याची घटनात्मक जबाबदारी राज्य निवडणूक आयोगाची असते. आणि एप्रिल 1994 मध्ये महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे आणि सध्या UPS Madan हे महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे काही तर मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. प्रश्न येऊ शकतात. आणि सहावे ते यामध्ये चौधरी, राजवाडे, नंदलाल, नीला सत्यनारायण, जे एस सहारिया, जे एस सहारिया यांच्यानंतर आता झाले ते UPS Madan. Okay, हे आपण लेक्चर बघितलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही tikkar marathi ह्या YouTube चॅनलला सबस्क्राईब, लेक्चरला लाईक आणि सगळ्यां जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. लेक्चर कसं वाटलंय कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय प्रत्येक विद्यार्थ्याने. ओके, चला तर मग या ठिकाणी आता आपण थांबूयात. धन्यवाद.